मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न एकतीस चौऱ्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच शहाऐंशी शहाण्णव पंचवीस.
नमस्कार, श्री रोहिदास नामदेव खताळ पाटील, दांदळपूर खुर्द येथील मी एक युवा कार्यकर्ता असून तुम्हाला मला काही गोष्टी निदर्शनास आणून द्यायच्या आहे की काल परवा जे अमोल खताळांच्याबद्दल जे सतीश विश्वनाथ खताळ आहे त्यांनी अमोल खताळवर जे वक्तव्य केलं त्याचा मी निषेध करतो. कारण की अमोल खताळ ही एक व्यक्तिमत्व असं आहे की हिरा हिरापेक्षा जास्त आहे. तुम्हाला तुमचे बाळासाहेब थोरात जसे पांडुरंगासारखे वाटतात तसे अमोल भाऊ खताळ, तसं नंतर विखे पाटील, त्यानंतर महायुतीतले सर्व मोदी साहेब हे सगळे आमच्यासाठी आराध्य दैवत आहे. त्यांनी जेवढं आमच्यावरती प्रेम केलं त्याच्याबद्दल मी त्यांच्याबद्दल आदर व्यक्त करतो त्याबद्दल. तसंच सतीश जे वक्तव्य केलं की अमोल खताळ हे गावचे रहिवासी नाही, पाटील ते पाटील नाही, हा तुमचा गैरसमज मनातून काढा. उद्या समजा आम्ही अमेरिकेत गेलो आणि त्यांना म्हटलं की शिवाजी महाराज, श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं नाही, तर ते चुकीचं आहे. कारण की श्री छत्रपती शिवाजी महाराज हे जागतिक दर्जाचे आराध्य दैवत आहे किंवा ब्रँड आहे. त्याचप्रमाणे खताळ पाटील हे रा रा महाराष्ट्र सरकारचे किंवा महाराष्ट्रातील एक ब्रँड आहे. त्यांना कोणाची वैयक्तिक जागीरदारी नाही. हा त्यांचा वैयक्तिक गैरसमज त्या खत सतीशनी बाजूला काढावा. अरे सतीश, तुला एक माझी विनंती आहे की तू म्हणतो अमोल भाऊनी काय काम केलं, अमोल भाऊनी तुझ्या घरातली काही प्रकरणं करून दिलेली आहे हे तू विसरलास, हे गैरसमज तू बाजूला काढ. एक आहे काँग्रेसनी काँग्रेसची नीती आज आजची नीती अशी आहे की घराघरात पहिलं जातीपातीत राजकारण करायचं, आता त्यांनी असं ठरवलं की घराघरात आणि वाड्यावाड्यात राजकारण फोडाफोडी करायची. हे तुझं काँग्रेसचं राजकारण जास्त दिवस चालणार नाही. तुम्हाला मी एवढी विनंती करतो की अमोल भाऊनी आजपर्यंत दांदरफळ खुर्दमध्ये साधारणपणे चाळीस ते पन्नास लाखाची कामं त्यांनी केलेली आहे. दोन सभामंडप बांधलेत, रस्ता तयार केलेला आहे, शाळेला आर्थिक मदत केलेली आहे, बचत गटाला सात लाख रुपये, महिला बचत गटाला सात लाख रुपये दिलेले आहे. अशा अनेक प्रकारची कामं न सांगता येणार आहे. संगमनेर तालुक्यातली कामं वेगळी, ही दांदरफळ कुदळी दांदरफळ खुर्दमधली चाळीस ते पन्नास लाखाची कामं त्यांनी सत्ता नसताना किंवा कुठलंही पद नसताना त्यांनी म तयार केलेली आहे किंवा दिलेली मदत ही आर्थिक मदत भरपूर आहे. एक आहे तुमचे जी काँग्रेसची काँग्रेसची जी नियती, खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं अशी नियती. दुसरी गोष्ट अशी की तुमचे सांगतात की थोरात साहेब म्हणतात मी निळवंडे धरणाचं पाणी आणलं. अहो थोरात साहेब, तुमचे सरकार हे चाळीस गेले चाळीस वर्ष भा भारतात होतं, हे चाळीस वर्ष केंद्रात होतं, त्याप्रमाणे तुम्ही कमीत कमी शंभर लाख शंभर कोटी तुम्ही फक्त मदत केली. पण आमचे मोदी सरकार ज्यावेळेस आलं साधारणपणे दहा वर्षात चार ते पाच हजार कोटी निधी देऊन निळवंडे धरणाचं पाणी प्रत्येक शेतकऱ्याला दिलं. हा आमचा जो शब्द दिलेला होता तो पाळला आणि तो पूर्ण केला. पण काँग्रेस सरकारचं असं आहे, खोटं बोलायचं, काहीतरी बोलायचं, भूलथापा द्यायची. दीड हजार रुपये महिला बचतांना महिलांना दिले, त्यांच्या पोटात दुखायला लागलं. हे म्हणले की ते कुठून क देणार, कर्ज करणार, आणि तुम्ही कुठून तीन हजार रुपये देणार, तुम्ही पण इकडून तिकडून हेच करणार ना. हे चुकीचं आहे की ते दीड हजार मग तीन देतो, मग आत्तापर्यंत का नाही दिले, हा माझा तुम्हाला सवाल आहे. सतीश पाटील आपल्या आपल्या गावात भाऊबंदकीत खताळ पाटील असेल, कोकणे पाटील असेल, गुंजाळ पाटील असेल, हा गावगाडा आहे, हा का वैयक्तिक कोणाचा हेवादावा नाही. अरे आपलं नाव खताळ पाटील हे गेले चाळीस पन्नास वर्षे आपल्या इतिहासात नाव आहे, ते परत उजळणी येते, हे तुमच्या पोटात दुखण्याचं कामच नाही. हे मी तुम्हाला कळकळीची विनंती सांगतो आणि एक तुम्हाला संदेशही देतो की आमची सत्ता ही वरती केंद्रात पण असणार आहे, महाराष्ट्रात पण असणार आहे, आणि हे तुम्हाला चॅलेंज करतो की गावात पण आमची सत्ता राहणार आहे, हे तुम्हाला आज ना उद्या कळणार आणि चॅलेंज देतो. दुसरी गोष्ट की तुम्ही हे जे याच्या त्याच्या गटातटाचं राजकारण करता हे करू नका. आपला गावगाडा एक पाहिजे, आपण सगळे एकत्र आहोत, आपला माणूस मोठा होतो हे तुम्हाला आनंद व्हायला पाहिजे. पण तुम्ही याचं त्याचं करता, याला फोडता त्याला फोडता. अरे आलेल्यांना, आमच्याकडे आलेल्यांना ध धन्यवाद देतो, त्यांचे अभिनंदन देतो, आणि ज्यांच्या तुमच्याकडे आलेल्यांना मी घरी आल्या घरी सुखी राहा किंवा दिल्या घरी सुखी राहा हे त्यांना मी याप्रमाणे मी इच्छा व्यक्त करतो. दुसरी गोष्ट, यांचं जे कार्यक्रम आहे की गावात जी बालवाडी धांदरबगुळमध्ये जी बालवाडी केली की म्हणे अमोल भाऊनी त्याच्यावरती स्टे आणलाय. अरे दादा, हे सतीश तुला एक सांगतो, तुमचं सह सहकारी साखर कारखान्याचं ऑफिस प्रशस्त जागेत तुम्ही उभं केलंय, साधारणपणे बिरोबाची मंदिराच्या जागेत तिथं उभं केलंय, तिथं तुम्ही प्रशस्त जागेत केले आणि बालवाडी एका वड्यामध्ये करताय, हे तर तुमचं राजकारण. हे तुमच्या डोक्यात काय येत नाही की बालवाडी कशी प्रशस्त जागेत पाहिजे, मोकळ्या जागेत पाहिजे. उद्या आज ना उद्या लहान मुलं जाणार आहे, पण ते तुमच्या डोक्यात नाही. अमोल भाऊनी काम बंद पाडलं, पण त्याच्या मागे तुम्ही कारणं शोधा. अरे तुमचं जे कारखान्याचं जे ऑफिस आहे तुम्ही तिथं बालवाडी भरा, तुमचं ऑफिस तिकडे गटात घेऊन जा, याच्याबद्दल तुम्हाला काय वाईट वाटतं? पण हा जो तुम्ही लोकांमध्ये गैरसमजूत पडता करता हा चुकीचा आहे. तुम्हाला विनंती करतो का सतीशला की असं बोलू नको, आपण सगळे एक आहोत, गावगाडा आपल्याला चालवायचा आहे, कोकणे असू, गुंजाळ असू, इतर कोणी असू, हे आपण सगळे एकच आहेत. तिसरी गोष्ट की तुम्ही चा चाळीस वर्ष जे म्हणता की आम्ही चाळीस वर्ष सत्ता होती, आम्ही हे केलं ते केलं, अरे संगमनेरमध्ये चालायला जागा नाही आणि तुमचे साहेब सांगतात की बघा दिवाळीमध्ये गर्दी फुलली. अरे गर्दी ती नाही फुलली साहेब, तुम्हाला एक मी तुमच्या थोरात साहेबांना निरोप देतो की जे लाडकी बहिणीचे जे साडेसात हजार रुपये आलेत, जे वयोवृद्धांना जे आज आत्तापर्यंत पंचवीस चाळीस ते पन्नास हजार रुपये आलेत, त्याच्यानंतर पीक विमा योजना असे जवळजवळ चाळीस ते पन्नास हजार रुपये प्रत्येक घरात आले, त्याच्यामुळे ही दिवाळी बाजारपेठ होती. थोरात साहेब म्हणतात दिवाळी बघा किती फुल झाली. अरे थोरात, अहो थोरात साहेब तुम्हाला एक सांगतो की दिवाळी त्याच्यामुळं नाही फुल झाली किंवा त्याच्यामुळं गर्दी नाही झाली, लोकांकडे पैसा आला, शेतीचा पैसा आला, दुसऱ्यानंतर इतर काही गोष्टी त्यांनी कष्ट केले त्याचा पैसा आहे. तुम्ही निळवंडे धरणाचं पाणी आणलं हे तुम्ही म्हणताय, निळवंडे धरण इतके दिवस का पाणी नाही आणलं? तुम्ही इतके दिवस काय फक्त भूल लोकांच्या थापा मारून राजकारण करता? हे तुम्हाला मी हे सा छातीठोक सांगतो की आमचं सरकार येऊ द्या. अमोल भाऊनी जे पाच वर्षात तुम्हाला जे यांनी चाळीस वर्षात नाही केलं ते प्रत्येक घरात पाच वर्षात प्रत्येक गावात जे तुम्हाला म हे दिलेलं आहे, काय म्हणतात, शब्द दिलेला आहे तो पाळणार, हे मी तुम्हाला छातीठोक सांगतो. हा पठ्ठ्या अमोल भाऊ हा महायुतीचा जो उमेदवार आहे, येत आहे वीस तारखेला धनुष्यबाणाला मतदान करू, बहुमताने विजय करा एवढी माझी विनंती आहे. आणि तिसरी गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की अमोल भाऊनी आत्तापर्यंत चाळीस ते पन्नास लाख रुपये देऊन सुद्धा साधारणपणे आमच्या गावामध्ये मा मारुतीचं मंदिर गेले पंच्याहत्तर ते ऐंशी वर्षे जुनं आहे, त्याला तुम्ही एक रुपयाची निधी देता नसता भाऊ अमोल भाऊनी काय केलं हे तुमचं बघा ना, तुमच्या तुमचं राजकारण बघा ना. मराठी शाळा सत्तर ते पंच्याहत्तर वर्षे जुनी असून तुम्हाला तिचा निधी नाही आणता आला आणि तुम्ही सांगता अमोल भाऊनी काय केलं. अरे अमोल भाऊनी करायचं ते भरपूर केलं, तुम्ही काय केलं ते लोकांना सांगा. तुम्हाला म मतं मागायला अधिकार अधिकार नाही किंवा तुम्हाला तोंड दाखवायला जागा नाही, कारण की तुमच्या काय काही नाहीच आहे, मुद्देच नाही तुमच्याकडं की आम्ही काय केलं तुम्ही काय केलं. अमोल अमोल भाऊनी जे केलं ते भरपूर केलं, इथून पुढं करणार ही मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि अमोल भाऊ महायुतीचे सर्व कार्यकर्ते हे माझे आराध्य दैवत आहे हे पण मानतो. तुझा पांडुरंग असेल हा तुझा वैयक्तिक विषय, आम्ही त्याच्याबद्दल बोलू शकत नाही, पण याला त्याला हेवे दावे आमचा कुणी नाही तुमचा कुणी नाही. खताळ पाटील हा ब्रँड आहे, तुला विनंती करतो असं काय आराची वाक्य बोलू नको, लोकांच्या गैरसमज पसरू नको, एवढंच मी याबद्दल मी सांगतो.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.